नमस्कार. आज आपण निर्यात प्रक्रियेतील काही महत्त्वाच्या म्हणजे कळीच्या संकल्पना जरा सोप्या करून समजून घेऊया.
हो, नक्कीच.
आपल्याकडे जी माहिती आहे त्यानुसार आपण EDI/ICEGATE, मग Shipping Bill, LUT bond आणि हे ड्रॉबॅक रिफंड वगैरे गोष्टी बघणार आहोत.
अगदी. निर्यात म्हटलं की हे शब्द सतत ऐकू येतात.
बरोबर. आणि जे या क्षेत्रात आहेत किंवा ज्यांना उत्सुकता आहे त्यांच्यासाठी हे महत्वाचं आहे. सुरुवात करूया का?
हो, करूया. निर्यातीची प्रक्रिया तशी पहिल्यांदा बघताना क्लिष्ट वाटू शकते, पण हे बेसिक समजले की मग सोपं होतं.
चला तर मग पहिला मुद्दा घेऊया, EDI. आणि ICEGATE म्हणजे इलेक्ट्रॉनिक डेटा इंटरचेंज, बरोबर?
हो, अगदी. नावाप्रमाणेच आहे. कस्टम्स आणि व्यापारी यांच्यातली जी कागदपत्रांची देवाणघेवाण आहे ती पूर्णपणे डिजिटल होते यामुळे.
अच्छा, म्हणजे पेपरवर्क कमी?
हो, आणि वेळ वाचतो, क्लिअरन्स लवकर मिळतो. आणि ICEGATE जे आहे, www.icegate.gov.in, हे भारतीय कस्टम्सचं अधिकृत पोर्टल आहे. इथेच मग निर्यातदार किंवा आयातदार shipping bill, bill of entry file करतात, त्याचं स्टेटस तपासू शकतात. म्हणजे बघा, यामुळे सगळी प्रक्रिया किती पारदर्शक आणि वेगवान झालीय. पण एक गोष्ट आहे, जरी डिजिटल असलं तरी माहिती अचूक टाकणं खूप गरजेचं आहे बरं का.
हो ना, नाहीतर उगाच उशीर.
अगदी. गार्बेज इन गार्बेज आउट म्हणतात तसं.
<laughs> बरोबर. आता पुढचा महत्वाचा मुद्दा आहे Shipping Bill. हे तर निर्यातीसाठीचं मुख्य डॉक्युमेंट मानलं जातं ना, जे IC गेटवर तयार होतं?
हो, बरोबर. हे निर्यातीचं एक प्रकारचं ओळखपत्रच आहे. यात मग निर्यातदार, आयातदार कोण आहेत, मालाचं वर्णन म्हणजे त्याचा HS code, किती माल आहे, किंमत काय, इन्को टर्म्स, माल कुठल्या पोर्टमधून जाणार आहे, ही सगळी माहिती असते.
बापरे, बरीच माहिती असते यात.
हो, आणि हे फक्त कस्टम क्लिअरन्ससाठी नाही, तर या निर्यात प्रोत्साहन योजना असतात, त्यांचा लाभ घेण्यासाठी, बँकेच्या कामांसाठी सगळीकडे हे लागतं.
आणि तुम्ही HS code म्हणालात, ते कोड अचूक असणं किती महत्वाचं, कारण यात चुका होतात असं ऐकतो आम्ही.
खूप जास्त महत्वाचं. HS code जर चुकला ना, तर कस्टम ड्युटीचं कॅल्क्युलेशन चुकतं, माल क्लिअर व्हायला उशीर होतो, कधीकधी दंड पण लागतो.
अरे देवा.
आणि सरकारी योजनांचा लाभ पण याच कोडवर अवलंबून असतो. त्यामुळे मालाचं योग्य वर्गीकरण करणं, तो कोड बरोबर टाकणं ही खूप बेसिक पण महत्वाची गोष्ट आहे.
कळलं. आता GSTकडे येऊया. LUT आणि बॉन्ड. LUT म्हणजे काय नक्की?
LUT म्हणजे लेटर ऑफ अंडरटेकिंग. हे एक प्रकारचं, का म्हणतात त्याला, हमीपत्र आहे.
हमीपत्र.
हो, जे निर्यातदार GST कायद्याखाली नोंदणी अधिकाऱ्याकडे देतो. याचा फायदा काय, तर निर्यातदार IGST न भरता माल किंवा सेवा निर्यात करू शकतो.
अच्छा, म्हणजे तो कर भरायचा आणि मग परत मिळवायचा, ही कटकट नाही.
अगदी. ती रिफंडची प्रक्रिया टाळता येते. त्यामुळे खेळतं भांडवल जे आहे ते अडकून राहत नाही. हे निर्यातदारांसाठी खूप महत्वाचं आहे.
हो, खरंय.
पण याची काही व्हॅलिडिटी असते का?
हो, एका आर्थिक वर्षासाठी व्हॅलिड असतं हे आणि दरवर्षी रिन्यू करावं लागतं.
ओके, म्हणजे हे लक्षात ठेवायला हवं. आणि जर LUT नसेल तर?
तर मग निर्यात करताना आधी IGST भरावा लागतो आणि नंतर निर्यातीचे पुरावे देऊन त्याचा परतावा म्हणजे रिफंड मागावा लागतो. LUT असेल तर हे टळतं.
समजलं. आता शेवटचे दोन मुद्दे आहेत, Duty Drawback आणि GST refund. यात काय फरक आहे? कारण दोन्ही परतावा किंवा परतफेडच आहे ना?
हो, दोन्ही परतफेडीचेच प्रकार आहेत, पण त्यांचा बेस वेगळा आहे. Duty Drawback म्हणजे कसं आहे, निर्यातीसाठी जो माल वापरला गेला म्हणजे इनपुट्स, त्यावर पूर्वी भरलेल्या कस्टम ड्युटीची परतफेड.
अच्छा, म्हणजे कस्टम ड्युटीशी संबंधित आहे हे. उदाहरणार्थ?
समजा तुम्ही काही उत्पादन निर्यात करताय आणि त्यासाठी लागणारा कच्चा माल तुम्ही आयात केला होता, तर त्या आयात केलेल्या कच्च्या मालावर जी कस्टम ड्युटी भरली होती ती तुम्हाला ड्रॉबॅक म्हणून परत मिळू शकते. पॅकिंग मटेरियल असेल, त्यावरची ड्युटी असेल.
ओके, कळलं. मग GST refund?
जर LUT नसेल आणि तुम्ही IGST भरून निर्यात केली असेल, तर तो भरलेला IGST तुम्हाला परत मिळतो. यासाठी मग ते Shipping Bill आणि इतर एक्सपोर्टचे पुरावे लागतात. पण जर तुम्ही LUT वापरला असेल तर IGST भरावाच लागत नाही. त्यामुळे रिफंडचा प्रश्न सहसा येत नाही.
म्हणजे LUT वापरणं फायद्याचं आहे.
हो, नक्कीच. आणि ड्युटी ड्रॉबॅकसाठी पण हे लक्षात ठेवायला हवं की आयात केलेला माल आणि निर्यात केलेला माल यातला संबंध सिद्ध करावा लागतो. त्यासाठी रेकॉर्ड्स व्यवस्थित ठेवणं खूप गरजेचं आहे.
म्हणजे एकंदर सगळी प्रक्रिया डॉक्युमेंटेशनवर खूप अवलंबून आहे.
अगदी.
चला, थोडक्यात एक आढावा घेऊया का?
हो.
म्हणजे EDI/ICEGATE हे झालं कस्टमसोबत डिजिटल व्यवहार आणि जलद क्लिअरन्ससाठीचा पोर्टल.
बरोबर.
Shipping Bill हे निर्यातीचं मुख्य ओळखपत्र, ज्यात अचूक माहिती हवी.
हो.
LUT म्हणजे IGST न भरता निर्यात करण्याची सोय, ज्यामुळे खेळतं भांडवल वाचतं.
अगदी.
आणि Duty Drawback म्हणजे इनपुट्सवरच्या कस्टम ड्युटीची परतफेड, तर GST refund म्हणजे निर्यातीवर भरलेल्या IGSTची परतफेड, जर LUT नसेल तर.
उत्तम, अगदी बरोबर सारांश.
ठीक आहे.
या संकल्पना समजून घेतल्या की निर्यात प्रक्रिया बऱ्यापैकी स्पष्ट होते. पण यावर एक विचार करण्यासारखा मुद्दा असा आहे की हे तंत्रज्ञान जसं पुढे जातंय, नियम बदलतायत, तशी भविष्यात ही प्रक्रिया अजून किती सोपी होऊ शकेल. आणि याचा फायदा विशेषतः आपल्या लहान आणि मध्यम उद्योजकांना त्यांचा व्यवसाय वाढवण्यासाठी कसा घेता येईल, यावर विचार करायला हवा.
नक्कीच, खूप महत्वाचा मुद्दा आहे हा. आजच्या या चर्चेतून निर्यात प्रक्रियेचे हे पैलू नक्कीच अधिक स्पष्ट झाले असतील अशी आशा आहे. धन्यवाद.
धन्यवाद.